महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी अपडेट, एकनाथ खडसे रात्री अचानक देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला. अलीकडच्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणात गाजलेला पक्षांतर्गत संघर्ष म्हणून ख्याती असणाऱ्या फडणवीस खडसे वादाला आता तिलांजली मिळण्याची शक्यता आहे, कारण एकनाथ खडसे यांनी मंगळवारी रात्री अचानक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. मुंबईतील सागर बंगल्यावर एकनाथ खडसे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली आणि या दोन्ही नेत्यांमध्ये काही वेळ चर्चा सुरू झाली. या बैठकीवेळी इतरही काही महत्त्वाचे नेते उपस्थित असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. राज्यात दोन हजार चौदामध्ये भाजपची सत्ता आल्यानंतर काही महिन्यांमध्येच देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ खडसे यांच्यात संघर्ष सुरू झाला होता आणि या संघर्षाने मध्यंतरीच्या काळात खालचे टोक गाठले होते. एकनाथ खडसे यांनी त्यांच्या नेहमीच्या शैलीत देवेंद्र फडणवीस यांच्यावर बेछूट आरोप केले होते आणि त्यामुळे दोन्ही नेत्यांमध्ये प्रचंड वितुष्ट निर्माण झाले होते. मध्यंतरीच्या काळात एकनाथ खडसे हे भाजप सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दाखल झाले होते. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडून पुन्हा भाजपमध्ये परतणार असल्याची घोषणा केली होती आणि यासाठी एकनाथ खडसे यांनी थेट भा दिल्लीतील भाजप श्रेष्ठींशी संधान बांधले होते. मात्र देवेंद्र फडणवीस यांचा महाराष्ट्रातील भाजप पक्ष संघटनेवर प्रचंड वचक असल्याने एकनाथ खडसे यांचे भाजपमधील पुनरागमन लांबले होते. मात्र एकनाथ खडसे मंगळवारी रात्री साडेदहाच्या सुमारास अचानक सागर बंगल्यावर दाखल झाले आणि त्यानंतर दोन्ही नेत्यांमध्ये आमनेसामने चर्चा झाली. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेला देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ खडसे यांच्यातील राजकीय संघर्ष संपण्याची चिन्ह दिसत आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.